नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रक्षाबंधन जवळ येत आहे. बहीण भावाच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. त्यासाठीच खास ही नारळाची बर्फी तयार केलेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं सर्वात प्रथम मी अर्धी वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इथे दुसऱ्या वाटीमध्ये मी मिल्क पावडर घेतलेली आहे 1 वाटी आणि 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. इथे पहा, पिठी साखर बारीक करून झालेली आहे. ही साखर मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेऊन आता त्यानंतर मी डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहे. अगदी मोजक्या साहित्यात आणि खूप लवकर तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. इथे डेसिकेटेड कोकोनट पण मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे, ते मी आता वाटीमध्ये काढून घेत आहे. इथं आता एका ताटामध्ये हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात प्रथम मी पिठी साखर घातलेली आहे, त्यानंतर मिल्क पावडर ताटामध्ये घालून घेत आहे आणि नंतर डेसिकेटेड कोकोनट घालून घेत आहे. डेसिकेटेड कोकोनट घालून झाल्यानंतर इथे 1 चमचा वेलचीची पूड घेतलेली आहे, ती घालून घेत आहे. आणि आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडं थोडं करत दूध घालून घ्यायचं आहे. इथे दुधाचा वापर अगदी थोडा करायचा आहे, कारण दूध जास्त लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता 4 ते 5 चमचे दूध वापरून बर्फीचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि आता याला थोडंसं तूप लावून हा व्यवस्थित मळून घेणार आहे. हे मिश्रण मळून झाल्यानंतर याचे मी 2 भाग केलेले आहेत. यामध्ये हिरवा रंग घालणार आहे. अगदी 2च थेंब हिरवा रंग वापरलेला आहे. हा ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालतो. आणि आता हा रंग घातल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून मळून घेत आहे. हिरवा रंग घालून झाल्यानंतर आता मी यामध्ये पिवळा रंग घालत आहे. इथे मी रंगाचा वापर खूप कमी केलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडासा जास्तही वापर करू शकता. आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
मिश्रण रंग घालून तयार झाल्यानंतर त्याचा एक गोळा करून तो मी आता चपातीसारखा लाटून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही बर्फी अशीच ताटामध्ये सेट करण्यासाठी ठेवू शकता, परंतु मी इथे अशा प्रकारे केलेली आहे. आता इथे हा हिरवा रंग घातलेला जो गोळा आहे तो मी लाटून घेणार आहे. हे जे लाटून घेतलेलं मिश्रण आहे ते एकावरती एक ठेवून मी त्याचा रोल करून घेणार आहे. हा रोल तयार झाल्यानंतर व्यवस्थित पोळपाटावरती मऊ करून घ्यायचा आहे आणि त्याला कडेने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. रोल चांगला प्रेस झाला की चाकूला थोडंसं तूप लावून याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे की रक्षाबंधनला भाऊ राखी बांधण्यासाठी येतो तर भाऊबीजेला बहीण भाऊबीज घेऊन जाते. तुमच्याकडे कशी पद्धत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही नारळाची बर्फी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.